सध्या इंस्टाग्राम उघडलं की फीडमध्ये फक्त laddu mutya बाबाच दिसतोय. जो नाही तो क्रिएटर ह्या laddu mutya बाबाच्या गाण्यावर रील बनवतोय. म्हणजेच एक बाबा खुर्चीवर बसतो, त्याला 4-5 जण उचलून घेतात आणि मग बाबा छताचा पंखा हाताने थांबवून लोकांना आशीर्वाद देतो. पण हा laddu mutya बाबा आहे तरी कोण आणि त्याच्या मागे लोक एवढे का पागल झालेत? चला तर मग पाहूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. तर साधारण 80च्या दशकात कर्नाटकातल्या बागलकोटमध्ये हा laddu mutya बाबा प्रकाश झोतात आला होता. स्थानिकांच्या मते हा बाबा थोडा गतिमंद होता. त्याचं बालपण मुगाखडा गावात गेलं. पुढे मोठं झाल्यावर त्याच्या घरच्यांनी त्याचं लग्न लावून द्यायचा निर्णय घेतला. पण या बाबाला लग्न करायचं नव्हतं, म्हणून त्यांनी थेट बागलकोट शहर गाठलं आणि तिथं रस्त्यावर राहायला लागला आणि मिळेल ते खायला लागला. थोडा गतिमंद असल्यामुळे लोक देखील त्याला खायला द्यायचे आणि असंच एकदा एक फळ विक्रेत्यानं त्याला फळ खायला दिले. त्याने ते फळ स्वतः घेतले आणि तिथं खेळत असलेल्या पोरांना देखील दिले. लोकांना त्याचा हा भोळेपणा भावला. पुढे कावळा बसावा आणि फांदी मोडावी या म्हणीप्रमाणे काही चमत्कार ह्या बाबासोबत जोडल्या गेले आणि लोकांनी अफवांच्या माध्यमातून ते पसरवले देखील. पुढे लोक या बाबाची भक्ती करायला लागले. तर प्रसाद म्हणून हा बाबा फळ द्यायचा, त्यामुळे त्याला laddu mutya swami म्हटलं जाऊ लागलं. असं म्हणतात ना की मोठमोठे श्रीमंत लोक देखील त्याचे भक्त होते. हा बाबा कन्नड भाषेत प्रवचन देखील द्यायचा. जवळजवळ 20 वर्ष या laddu mutya बाबानं अध्यात्माचा प्रसार केला. त्यानंतर 2006 साली दीर्घ आजारानं त्याचं निधन झालं. त्याच्या निधनानंतर भक्तांकडून laddu mutya बाबा नावाचं ट्रस्ट सुरू करण्यात आली. तसंच त्यांच्यावर एक कन्नड सिनेमा देखील निघाला. पण या laddu mutya बाबाचं निधन झालंय तर सध्या इंस्टाग्रामवर फिरणारा laddu mutya बाबा कोण? तर ह्या बाबाला बागलकोटमध्ये लोक laddu mutya बाबाचा अवतार म्हणतात. एकदा संगमेश्वर यात्रेमध्ये या बाबानं प्रवचन दिल्यानंतर त्याला प्रसिद्धी मिळाली होती. या बाबाचं वैशिष्ट्य म्हणजे हातानं पंखा थांबवून आपल्या भक्तांना आशीर्वाद देणं. कर्नाटकात या बाबाचे देखील मोठे भक्त आहेत. असो, 21व्या शतकात देखील लोक अशा बाबांवर विश्वास ठेवतात, या गोष्टींवर बोलायलाच नको. पण तुम्ही कमेंट्समध्ये नक्की बोला की तुम्ही या laddu mutya बाबाच्या गाण्यावर हातानं पंखा थांबवलाय की नाही.